नमस्कार मित्रांनो, आज आपलं Apoorv's recipe स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे बटाट्याच्या टिक्क्या कशा करायच्या त्या. तर आता महाशिवरात्र आलेली आहे, तर महाशिवरात्रीला ह्या उपासाच्या बटाट्याच्या टिक्क्या आहेत. ह्या करायलाही खूप सोप्या आणि खायला पण खूप टेस्टी लागतात. तर मग चला आपण बघूयात कशा करायच्या त्या उपासाच्या टिक्क्या ह्या बटाट्याच्या.
आज आपण बघणार आहे बटाट्याच्या टिक्क्या उपासाच्या कशा करायच्या त्या. मी हे तीन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे चार चमचे. ही एकच मिरची एकदम बारीक कापून घेतलेली आहे. तुम्हाला वाटून टाकायची असली तर तुम्ही वाटून टाका, तुम्हाला वाटायची असेल तर वाटून टाका. मी कापून घेतलेली आहे. आणि हे जिरं घ्यायचं अर्धा चमचा. आता हा बटाटा, शेंगदाण्याचा कूट आणि मिरची आणि जिरं हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. आणि बटाटा कुस्करून घ्या, नसेल तर किसून घ्या. बघा आता हे असा गोळा करून घ्यायचा, त्याचा सगळं मिक्स करायचं. हे हे बघा आता अशा पाण्याचा हात लावून लावून छान टिक्क्या करायच्या. जर तुम्हाला तुपाचा हात लावायचा असेल तूप लावून तरी पण चालतंय, तरी छान लागतात ह्या टिक्क्या खायला. आता ह्या व्यवस्थित आपल्याला अशा शालो फ्राय करून घ्यायच्या. हे बघा आता हे असे पलटी मारायचे आणि छानपैकी थोडंसं तेल लावायचं, दोन्ही बाजूनी छान असे शालो फ्राय करून घ्यायचे. खूप छान लागतात हे उपासाचे उपासाच्या टिक्क्या, नक्की तुम्ही करून बघा. हे बघा आता ह्या अशा दिसतात ह्या टिक्क्या, ह्या उपासाच्या आहेत. तुम्ही नक्की ह्या टिक्क्या ट्राय करून बघा आणि मला सांगा कशा वाटतात त्या.
तुम्ही बघितलं ही उपासाची जी टिक्की आपण बनवली ती करायला पण अतिशय सोपी आहे, झटपट होते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तर ह्या महाशिवरात्रीला तुम्ही नक्की नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ती कशी वाटली ते.